राम राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आता हिवाळ्यामध्ये आपण कोणता चारा घेतला पाहिजे की जेणेकरून आपल्या गाई म्हशींच्या दुधामध्ये वाढ झाली पाहिजे आणि आपल्या चाऱ्याचं नियोजन अगदी व्यवस्थित राहिले पाहिजे. तर याच्यामध्ये आता 7-8 प्रकार आहेत चाऱ्याचे, जे आपल्याला शक्य आहे ते आपण टाकावे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आता हे कुठे उपलब्ध आहे, कुठे उपलब्ध नाही, दुधल चारा पिके. तर याच्यामध्ये आहे चवळी घास, मेथी घास, दसरथ घास. याच्यामुळे काय असतं, आपल्या गाई म्हशीला आवश्यक तेवढे पोषक तत्वे मिळतात, खनिज मिश्रणसुद्धा मिळतात त्याच्यापासून. म्हणून ते चारा आपल्या या चाऱ्यापेक्षा जास्त चांगला मानला जातो. त्यांना कमीत कमी 25% जरी तसा चारा असला तर दूध उत्पन्न भरघोस होईल. मग आता आपल्याला सर्वप्रथम आपल्या इकडं सहज उपलब्ध असलेला आपण मेगासीड घेऊ शकतो, 4G 5G Napier घेऊ शकतो, टाळका घेऊ शकतो, कारण हिवाळ्यामध्ये टाळका नंबर 1चा येतो आणि कडबासुद्धा चांगला असतो. लाईक.